पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील तूर बाजारभाव बघता बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल स्थिरता बघायला मिळालेली असून तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव हलके पन्नास ते साठ रुपये प्रति क्विंटल मागे तूर बाजारभावामध्ये वाढ देखील बघायला मिळालेली आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काल काय बाजारभाव मिळत होता सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. या ठिकाणी वीस क्विंटल तूर आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार नऊशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दोंडाईचा, तीन क्विंटल आवक, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार पाचशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी चार क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो पैठण जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी वीस क्विंटल तुरीची आवक आलेली होती. या ठिकाणी देखील बाजारभावामध्ये थोडीशी वाढ बघायला मिळालेली असून सहा हजार पाचशे रुपयाचा सर्वाधिक बाजारभाव होता. कमीत कमी दर होते पाच हजार सहाशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वरुड राजुरा बाजार, शंभर क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मानोरा, तीनशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे वीस, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पंचावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती देवणी या ठिकाणी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मुरुम तूर गज्जर या ठिकाणी बेचाळीस क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर या ठिकाणी सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर. या ठिकाणी आवकेत मोठी घट बघायला मिळाली असून मित्रांनो अठराशे क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे अकोला, एक हजार एकशे अकरा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये. मित्रांनो या ठिकाणी देखील शंभर रुपये क्विंटल मागे काल वाढ बघायला मिळालेली आहे. त्यानंतर बाजार समिती अमरावती या ठिकाणी अठ्ठावीसशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, सत्त्याण्णव क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सत्तर, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आर्वी, पन्नास क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली. तूर लाल आवक आलेली होती पंचवीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा. छेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. सोळाशे पंचावन्न क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर निघालेले मित्रांनो पाच हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती नागपूर या ठिकाणी सहाशे तीन क्विंटल लाल तुरीची आवक होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. दोनशे पन्नास क्विंटल लाल तूर आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे चाळीस रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे ऐंशी रुपये. त्यानंतर <clears throat> पुढील बाजार समिती आहे जळगाव जामोद. आवक आलेली होती एकशे पंच्याहत्तर क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो खामगाव, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली होती सत्तावीसशे बहात्तर क्विंटलची जबरदस्त आवक या ठिकाणी आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर होते चार हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास. या ठिकाणी देखील मित्रांनो एकशे वीस रुपये क्विंटल मागे काल वाढ बघायला मिळालेली आहे. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर. तूर पांढरी या ठिकाणी आवक आलेली होती शंभर क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. तूर लाल आवक आलेली होती दोनशे एकोणचाळीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे पंचवीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे ऐंशी. त्यानंतर शिरपूर कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार सातशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मठ्ठा. पंधरा क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे. त्यानंतर मेकर तीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे ऐंशी. त्यानंतर उमरगा कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो सेनगाव बावन्न क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे. त्यानंतर बाजार समिती आहे मंगरुळ पीर, जिल्हा वाशिम, एक्केचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. जास्तीत जास्त दर होते मित्रांनो या ठिकाणी सहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवकेत मोठी घट बघायला मिळाली आहे मित्रांनो. कमीत कमी दर होते पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर सिंधी सेलू बावन्न क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे तीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे किल्ले धारूर, तीन क्विंटल लोकल तूर आवक, कमीत कमी दर पाच हजार सातशे सदुसष्ट रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अहमदपूर तूर लोकल पंचावन्न क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर चार हजार पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर या ठिकाणी आवक आलेली होती एकशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती गेवराई तीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती अंबड वडगोद्री पंचावन्न क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर होते पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती कर्जत अहमदनगर पांढऱ्या तुरीची सव्वीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर दर होते सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती बार्शी या ठिकाणी तीनशे एकसष्ट क्विंटल लाल तुरीची आवक आलेली असून कमीत कमी दर होते सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे चाळीस रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे बावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे देवणी या ठिकाणी तूर पांढरी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे या ठिकाणी पाचशे पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पंचावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सांगली तूर लोकल पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर पांढरी सातशे क्विंटलची जबरदस्त आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होते सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाची अपडेट. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.